नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश अँड ट्रेंडी वुमनमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, साडी ही असा आउटफिट्स आहे जी कोणत्याही कार्यक्रमामध्ये महिला अगदी सहज नेसू शकतात. अगदी ट्रेडिशनल कार्यक्रम असो, इव्हेंट असो किंवा एखादा फंक्शनल लुक असो. त्यासाठी आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या साडींचे सुंदर डिझाईन्स घेऊन आलेले आहे. सध्या ह्या नवीन पॅटर्नच्या अप्सरा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीच्या बॉर्डरला ट्रेंडिंग आणि अट्रॅक्टिव्ह लेस लावल्यामुळे ही साडी दिसायला फारच हाय क्लास लुक देते. तसेच सिम्पल प्लेन साडीवरती हेवी वर्कचा डिझायनर ब्लाऊज हे कॉम्बिनेशन मुळातच खूप सुंदर आहे. जर तुम्ही अशा साड्या निवडला तर दिसायलाही खूपच आकर्षक दिसाल आणि या साडीमध्ये अतिशय सुंदर कलर्स पाहायला मिळतात. ही साडी सॉफ्ट जॉर्जेट फॅब्रिकची असल्यामुळे कम्फर्टेबल आणि मॉडर्न लुक देते. जर तुम्ही एखाद्या कार्यक्रमासाठी नवीन साडी घेणार असाल तर नेहमी त्याच त्याच काठपदर साडी नेसून कंटाळा आला असेल तर अशा ब्युटिफुल साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. ह्या साड्या लाईट वेटही असतात आणि दिसायलाही मॉडर्न टच देतात. अशा साड्या निवडला तर अशा साडीमध्ये तुम्ही खूपच सुंदर दिसाल. सध्या प्लेन साडी आणि प्रिंटेड ब्लाऊज घालण्याची खूपच फॅशन आलेली आहे. I hope की तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.